अन आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, चला वाजवा संबळाला, आली गोंधळाला, चला वाजवा संबळाला.
मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चिंचवडे तालुका करवीर येथील पारंपरिक विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालखीच्या समोर फुलांच्या पायघड्या घालून आई अंबाबाई ग्रामदैवत पालखी सोहळा आणि सोने लुटण्याचा पारंपरिक सोहळा आनंदामध्ये आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, सार्वजनिक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि अबालवृद्ध यांची उपस्थिती होती. वर्षातील हा मोठा सण, पारंपरिक ग्रामदैवतेचे स्वागत मोठ्या आतिषबाजीने केले जाते. ग्रामदेवता अंबाबाई ही वाघजाई तीर्थक्षेत्र येथे पालखी भेटावयास जाते आणि त्यानंतर गावातील सिमोल लगन ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ एकमेकास सोने देऊन हिंदू धर्माचा हा सण साजरा करतात. बातमी संकलन केले आहे आमचे पत्रकार प्रकाश दादूराव पाटील.
आली गोंधळाला, आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, चला वाजवा संबळाला, आली गोंधळाला, चला वाजवा संबळाला.
हा व्हिडिओ सर्वांना सेंड करा. व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा.